एकमेकांवाचून करमेना भाग 22. मीराच्या हातून जेवल्यानंतर अक्षत वरच्या मजल्यावर गेला. त्याने त्याच्या खोलीतून त्याचा लॅपटॉप आणि काही कामाच्या फाईल्स आणल्या आणि त्यावर काम करण्यासाठी हॉलमध्ये बसला. मीरा खाली बसून निधीशी गप्पा मारत होती. तासाभराने मीरा वर आली तेव्हा ती अक्षतकडे पाहून हसली. अक्षत सोफ्यावर झोपला होता. त्याचे पाय टेबलावर होते. त्याचा लॅपटॉप त्याच्या मांडीवर होता. अक्षतचे केस त्याच्या डोळ्यांवर येत होते आणि त्याची हलकी दाढी त्याला आणखी गोंडस दिसत होती. मीराने त्याला दुरून पाहिले, नंतर ती आली. तिने अक्षतच्या मांडीवरून लॅपटॉप हळुवारपणे उचलला, तो बंद केला आणि तिच्या खोलीत परत गेली. फेब्रुवारीचे शेवटचे दिवस होते आणि थोडी थंडी होती, म्हणून मीराने आतून एक ब्लँकेट आणले आणि अक्षतला झाकले. तिने त्याच्या डोळ्यावर पडलेले केस हळुवारपणे बाजूला केले आणि नंतर निघून गेली. मीराला त्या संध्याकाळी चाइल्ड होममध्ये होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहायचे होते, परंतु अस्वस्थ वाटल्यामुळे तिने ते रद्द केले. तिला अस्वस्थ वाटत होते म्हणून मीरा तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिने पाहिले की अक्षत अजूनही झोपलेला आहे. म्हणून मीराने त्याला उठवले नाही आणि ती खाली गेली. राधाजी देखील कुठेतरी जाण्यासाठी तयार होत होती. तिला पाहून मीराने विचारले, आई, तुम्ही कुठे चालला आहेस? हो, मी तुझ्या पप्पाला आज माझ्यासोबत मार्केटमध्ये येण्यास सांगितलं होतं, पण त्यांच्याकडे नवीन नोकरीमुळे वेळ नाहीये, राधाजी म्हणाली. अक्षतजी वर आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत जा, मीरा म्हणाली. तो येईल का? राधाजीने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. आई, ते कधीच तुमची विनंती नाकारत नाही. थांबा, मी त्यांना सांगते, मीरा म्हणाली आणि निघून जाऊ लागली. मग राधाजी म्हणाली, थांब, मी त्याला हाक मारते. आशू, आशू, प्लीज खाली ये. राधाजीने हाक मारली, पण अक्षतने ऐकलंच नाही. राधाजीने मीराकडे पाहिलं आणि मीरा हसून म्हणाली, थांबा, मी त्यांना हाक मारते. अक्षतजी, अक्षतजी. मीराने अक्षतला हाक मारली. मीराचा आवाज जो अक्षतला झोपेतही ऐकू येत होता तो लगेच ऐकू आला. तो उठला, रेलिंगजवळ आला आणि डोळे चोळत म्हणाला, काय झालंय मीरा? राधाजीने आश्चर्याने अक्षतकडे पाहिले आणि नंतर मीराकडे. जवळून जाताना निधी म्हणाली, मम्मी, तुझा लाडका मुलगा तुझ्या हातातून निसटत आहे. दोन्ही मुलं माझी लाडकी आहेत. तू इथून निघून जा, राधाजी म्हणाली आणि निधी हसत निघून गेली. आई, अक्षतजी नेहमीच तुमचे राहतील, काळजी करू नका, मीरा म्हणाली. माझ्यानंतर जर कोणी त्याला समजून घेऊ शकत असेल आणि त्याची काळजी घेऊ शकत असेल तर ती तूच आहेस मीरा. म्हणून मी त्याला हाक मारली तेव्हा आशू आला नाही याचं मला अजिबात वाईट वाटलं नाही, राधाजी म्हणाली. तुम्हा दोघांचे बोलणे संपले की कोणी मला सांगेल की मला तुम्ही का बोलावलं आहे? अक्षत उभा राहून जांभई देत म्हणाला. आईला बाहेर जायचं आहे, कृपया त्यांना घेऊन जा, मीरा प्रेमाने म्हणाली. ठीक आहे, असं तसेही मला नवीनला काही कामासाठी भेटायचं आहे. मी 2 मिनिटात परत येतो, अक्षत निघून जाताना म्हणाला. राधाजी म्हणाली, बघ तो किती लवकर तू म्हणतोस ते मान्य करतो.
श्रेय तुम्हालाच जाते बरं का आई, मी थोड्या वेळासाठी बाहेर लॉनमध्ये जात आहेत, मीरा म्हणाली. मीरा, तुला बरं वाटतंय ना? राधाजी मीराच्या गालाला स्पर्श करत म्हणाली. हो आई, मी ठीक आहे. मला थोडे अस्वस्थ वाटत आहे म्हणून मी बाहेर जात आहे, मीरा म्हणाली. ठीक आहे, एक काम कर आणि ही शाल सोबत घे. संध्याकाळ झाली आहे आणि तू अशीच बाहेर राहिलीस तर तुला थंडी वाटेल, राधाजी म्हणाली आणि मीराला तिची शाल देत म्हणाली, ही घे आणि ठेव. ठीक आहे, मीरा म्हणाली. स्वतःभोवती शाल गुंडाळत निघून गेली. काही क्षणांनी अक्षत खाली आला आणि म्हणाला, चल जाऊया आई. हो, चल जाऊया, राधाजी म्हणाली. अक्षत सोबत बाहेर पडली. मीरा गार्डनमध्ये फिरत होती. अक्षतने तिच्याकडे पाहिले, हसला आणि गाडीकडे निघाला. राधाजी अक्षतच्या शेजारी बसली आणि दोघे निघून गेले. घरकामापासून मुक्त असलेली पूजा तिच्या खोलीत आराम करत होती. जेव्हा ती काही कामासाठी बाहेर आली तेव्हा तिची नजर मीरावर पडली. पूजा तिच्याकडे पाहत राहिली. संध्याकाळच्या मऊ सूर्यप्रकाशात मीराचा तेजस्वी चेहरा खूप सुंदर दिसत होता. तिने तिच्याबद्दल ऐकले होते, त्यापेक्षा ती खूपच सुंदर होती. तिच्याकडे पाहून पूजा कुरकुर करू लागली. ती खूप निष्पाप दिसते. फोनवर बोलणारी ती बाई, तिला का मारून टाकू इच्छिते? तसेही मला काय फरक पडतो? मला फक्त माझ्या पैशांची काळजी आहे. एकदा मीराला संपवलं की मी हे शहर सोडून जाईन. अरे, तू इथे कोणाशी बोलत उभी आहेस? आत जा, खूप कामं आहे, मागून येत रघु म्हणाला. रघुने तिचे बोलणे ऐकले असेल असे वाटून पूजा घाबरली आणि रघुकडे वळून म्हणाली, काही नाही, मी फक्त ऊन घेत होते. ठीक आहे, ठीक आहे, आत जा, रघु चिडून म्हणाला आणि पूजा निघून गेली. मीरा अचानक उदास झाली. ती लॉनमध्ये चालत होती. विजयजीने अमरजींना मीराच्या गरोदरपणाबद्दल सांगितलं होतं, पण ते तिला भेटायला आले नव्हते किंवा ते तिच्याशी फोनवर बोलले नव्हते. हे विचार करत असताना मीरा थोडी उदास वाटली. हलका सूर्यप्रकाश होता. जसजसा दिवस पुढे सरकत होता तसतसा सूर्यप्रकाश कमी होत गेला आणि त्यामुळे मीरा थोडी बरी वाटू लागली. काही क्षणांनी गाडीच्या हॉर्नच्या आवाजाने तिची तंद्री मोडली. तिने पुढे पाहिले आणि तिचे डोळे आनंदाने चमकले. अमर प्रताप सिंगची गाडी बाहेर उभी होती. रघुने ते पाहिले आणि दार उघडण्यासाठी धावला. गाडी थांबली आणि सौंदर्या आता अमरजींसोबत बाहेर पडली. सौंदर्या आत्यांना पाहून मीराचा आनंद द्विगुणित झाला. मीरा त्यांच्या जवळ आली तेव्हा सौंदर्या आत्याने तिला मिठी मारली आणि म्हणाली, माझी मुलगी कशी आहेस? मी ठीक आहे आत्या, तुला पाहून मला बरं वाटतंय, मीरा आनंदाने म्हणाली. मग ती तिच्या वडिलांकडे आली आणि त्यांना मिठी मारली आणि म्हणाली, मी तुमच्याबद्दल विचार करत होते पप्पा, तुम्ही का आला नाही? माफ कर बेटा, विजयजीने मला काल रात्रीची आनंदाची बातमी दिली आणि मी सौंदर्याला भेटण्यासाठी शहराबाहेर गेलो होतो. जेव्हा तिला हे कळलं तेव्हा तीही तुला भेटण्यास उत्सुक झाली आणि माझ्यासोबत आली.
अमरजींनी मीराच्या डोक्याला प्रेमाने हात लावत म्हटले, एवढी चांगली बातमी असताना मी तुला भेटायला येणार नाही हे कसे शक्य आहे? घरातले सगळे तुला भेटू इच्छितात. लग्नानंतर तू लग्नाच्या विधीसाठी आलीस, पण त्यानंतर असं वाटते की तू सर्वांना विसरलीस, सौंदर्या प्रेमळ स्वरात म्हणाली. आपल्या सुंदर मीराला या घरात इतके प्रेम आणि आदर मिळाला की तिला आपली आठवणही आली नाही, अमरजी म्हणाले. पप्पा आणि आत्या, असं नाहीये. मी घरात आणि बाहेर इतके व्यस्त होते की मला वेळच मिळत नव्हता, पण मला तुमची नेहमीच आठवण येते, मीरा म्हणाली. मग अमरजी हसले आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, तू कुठेही असशील, फक्त आनंदी राहा. आत ये आत्या, मीरा म्हणाली. मग अमरने ड्रायव्हरला सोबत आणलेले सामान आणण्याचा इशारा केला आणि तो स्वतः मीराच्या खांद्यावर हात ठेवून आत आला. यावेळी फक्त निधी, नीता, आजू, आजी आणि चिकू, काव्या, तनू घरी होते. बाकी सर्वजण बाहेर होते. तेव्हा जेव्हा नीताने मीराच्या वडिलांना पाहिले तेव्हा ती हसली आणि त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली, नमस्कार काका, तुम्हाला इथे पाहून खूप आनंद झाला. कशी आहेस? अमरने प्रेमाने विचारले. मी अगदी ठीक आहे, कृपया आत या, असे म्हणत नीता त्यांना सोफ्यावर घेऊन गेली आणि बसण्यास सांगितले. सौंदर्याला नीता खूप आवडायची. निधी पायऱ्या उतरत असताना तिला मीराचे कुटुंब हॉलमध्ये दिसले. तिने जवळ जाऊन त्यांचे स्वागत केले. थोड्या वेळाने आजी आजोबाही आले आणि बसले आणि अमरजींशी बोलू लागले. जेव्हा मीरा नीताला मदत करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली तेव्हा नीता म्हणाली, मीरा, तू जा आणि तुझ्या वडिलांसोबत बस, मी करेन. ताई, तुम्ही एकट्या आहेस, थांबा, मी तुम्हाला मदत करते, मीरा म्हणाली. त्यावर नीताने उत्तर दिले, तुझे वडील इतक्या दिवसांनी घरी आले आहेत, तू जाऊन त्यांच्याशी बोल, मी निधीला मदत करण्यासाठी हाक मारते. ठीक आहे ताई, मी निधीला पाठवते, असे म्हणत मीरा बाहेर आली आणि निधीला पाठवले. तनूही आली आणि मीराच्या वडिलांना भेटली. तिला मीराच्या वडिलांचा साधा स्वभाव खूप आवडला. काही वेळाने चिकू आणि काव्या खोलीतून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की पाहुणे हॉलमध्ये बसले आहेत. तेव्हा दोघेही आत आले. चिकू आणि काव्याने खाली वाकून अमरजी आणि सौंदर्याचे दोन्ही हातांनी पायस्पर्श केले. तेव्हा अमरजी हसले. त्यांनी दोघांनाही नेहमी आनंदी राहण्याचा आशीर्वाद दिला आणि मग चिकूला आपल्या मांडीवर बसवून म्हटले, तुला हे कोणी शिकवले? मीरा काकूने, चिकू संकोचून म्हणाला. आणि अमरजी हसले आणि मीराकडे पाहून म्हणाले, वा मीरा, तुझ्या घरातील मूल अगदी तुझ्यासारखीच झाली आहेत. नाही पप्पा, त्याला राधा आईकडून हे मूल्य मिळाले आहे. मी अक्षयजीला फोन करते आणि परत येते, मीरा उठून निघून जात म्हणाली. नीता आणि निधीने अमरजी आणि सौंदर्यासाठी चहा आणि नाश्ता बनवला. थोड्या वेळाने विजयजी, अर्जुन आणि सोमेशजीजू देखील आले. मीराने अक्षतला फोन करून अमरजीच्या आगमनाची माहिती दिली. अक्षतने तो लवकरच येईल असे सांगितले आणि फोन ठेवला. राधाजीने आधीच तिच्या वस्तू खरेदी केल्या होत्या. खरं तर ते एका दुसऱ्या नातेवाईकाच्या मुलीचे लग्न होते आणि राधाजीला तिथे जायचे होते, म्हणून तिने त्याला देण्यासाठी कपडे आणि भेटवस्तू खरेदी केल्या.
सर्व खरेदी केल्यानंतर राधाजी बॅग घेऊन तिथून निघून जात होती. अक्षतने तिला पाहिले आणि म्हणाला, आई, कृपया हे मला दे. राधाजीने दोन बॅग स्वतःकडे ठेवल्या आणि उरलेल्या अक्षतला दिल्या. ते मॉलमधून बाहेर पडून गाडीकडे चालवू लागले तेव्हा राधाजीची नजर समोर उभ्या असलेल्या एका मुलीवर पडली. ती अक्षतकडे हात हलवत जोरात हाक मारत होती, पण तिचा आवाज वाहनाच्या आवाजात दबला होता. राधाजीने त्या मुलीकडे आणि नंतर अक्षतकडे पाहिले आणि म्हणाली, आशू, कृपया बघ, कदाचित ती मुलगी तुला हाक मारत असेल. आई, मुलगी मला का हाक मारेल? अक्षत म्हणाला. मुलीकडे न पाहता पुढे गेला. राधाजीने पुन्हा त्या मुलीकडे पाहिले. ती अजूनही अक्षतकडे हात हलवत होती. राधाजीने अक्षतला थांबवले आणि त्याला मुलीकडे वळवले आणि म्हणाले, तिच्याकडे बघ. अक्षतने पाहिले की त्याला हात हलवणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून निहारिका होती. अक्षतची नजर तिच्या नजरेला भेटली तेव्हा निहारिकाने त्याला थांबवण्याचा इशारा केला. रस्ता ओलांडला आणि त्याच्यासमोर येऊन म्हणाली, हाय, तू मला मध्येच सोडून गेलास, पण मी हॉटेलमध्ये पोहोचले. मला तुझ्यावर खूप राग आला होता, पण काळजी करू नकोस, मी डॅडकडे तक्रार केली नाही. ती हे म्हणत राधाजीकडे पाहते आणि पुढे म्हणते, मला वाटतं ही तुझी मॉम आहे. Hi aunty. Hello बेटा, राधाजी गोंधळून म्हणाली, कारण ती पहिल्यांदाच निहारिकाला भेटली होती आणि अक्षतने कधीच तिचा उल्लेख केला नव्हता. तिने अक्षतकडे पाहिले. तो म्हणाला, आई, ही निहारिका मानसे आहे. ती दिल्लीहून भेटायला आली होती. गेल्या आठवड्यात अमायराच्या कार्यक्रमाला आलेले मानसे तिचे वडील आहेत. बरं, कशी आहेस बेटा? राधाजी हसत म्हणाली. मी ठीक आहे आंटी, तुम्ही सगळे खरेदीहून परत येत आहात का? निहारिकाने विचारले. हो बेटा, मी घरी जात आहे. तू घरी का नाही आलीस? राधाजी म्हणाली. मला कोणीही आमंत्रित केलं नाही. याने मला रस्त्याच्या मधोमध सोडले. मी तर हॉटेलमध्ये राहते, निहारिका अक्षतकडे पाहत म्हणाली. पण अक्षतने तिच्याकडे दुर्लक्ष केले. राधाजीने हे ऐकले आणि निहारिकाला म्हणाली, ठीक आहे, तू उद्या दुपारचे जेवण आमच्या घरी करशील. सो स्वीट ऑफ you, पण मला तुमचे घर माहिती नाही, निहारिका म्हणाली. ठीक आहे, मी आशूला तुला घ्यायला पाठवते, राधा म्हणाली. आशू? निहारिका आश्चर्याने म्हणाली. अक्षत. घरी आम्ही सगळे त्याला प्रेमाने आशू म्हणतो, राधाजी हसून म्हणाली. ठीक आहे, बरं, बाय आंटी, निहारिका म्हणाली. बाय बेटा, राधाजी म्हणाली आणि निहारिकाने अक्षतकडे पाहिलं आणि म्हणाली, बाय आशू. निहारिकाने त्याला आशू म्हटलेले अक्षतला आवडले नाही, पण त्याला त्याच्या आईसमोर कोणतरी दृश्य तयार करायचे नव्हते म्हणून तो म्हणाला, बाय. निहारिका हसली. अक्षतने राधाजीकडे पाहिले आणि म्हणाला, चल जाऊया आई. हो, राधाजी म्हणाली आणि अक्षत सोबत निघून गेली. निहारिकाने त्यांना जाताना पाहिले आणि म्हणाली, आशू आवडले.
अक्षत राधाजी सोबत घरी परत. आत राधाजीने पाहिले की मीराचे वडील आणि आत्या आले आहेत, म्हणून ती त्यांच्याकडे गेली. अक्षतने अमर आणि सौंदर्याचे पायही स्पर्श केले. अक्षतला पाहून सौंदर्या खूप आनंदित झाली आणि म्हणाली, जावई, लग्नापासून तुम्ही खूप बदलला आहेस. तुम्ही एकदाही आमच्याकडे आले नाहीत. असं नाहीये आत्या, लग्नानंतर मी थोडा व्यस्त होतो, पण मी लवकरच येईल, अक्षत म्हणाला. तुम्ही का उभा आहात? कृपया बसा, अमरने प्रेमाने अक्षतला म्हटले आणि अक्षत येऊन समोरच्या सोफ्यावर बसला. कुटुंबातील इतर सदस्यही बसले होते. चहा आणि नाश्त्यासह संभाषण चालू राहिले. मीराने सौंदर्या आत्याला सोबत घेतले आणि तिला घर दाखवू लागली. काही वेळाने जेव्हा ते दोघेही मीराच्या खोलीत आले तेव्हा सौंदर्या आत्या मीराला म्हणाली, मीरा, मला एक गोष्ट सांग, तू इथे आनंदी आहेस का? आत्या, तुम्ही असे का विचारत आहात? मी खूप आनंदी आहे, बघा, मीरा मोठ्या स्मित हास्यासह म्हणाली. हो, मला दिसतंय. घरी एक नवीन पाहुणा येणार आहे. स्वतःची काळजी घे बेटा, सौंदर्या मीराच्या गालाला स्पर्श करत म्हणाली. माझी काळजी घेण्यासाठी इथे खूप लोक आहेत आणि अक्षतजी स्वतःच्या मुलांप्रमाणे माझी काळजी घेतात, मीरा म्हणाली. अरे, माझा जावई नंबर 1 आहे. मला आयुष्यात त्यांच्या विरुद्ध कधीही तक्रार नाही, सौंदर्या हसत म्हणाली. तर म्हणजे मी चांगली नाही आहे, मीरा रागाचे सोंग करत म्हणाली. मीरा, तू एक अद्भुत व्यक्ती आहेस, म्हणूनच तुला इतके प्रेमळ लोक मिळाले आहेत, सौंदर्या म्हणाली. मीरा बसली आणि आत्याशी बोलू लागली. अमर अक्षतला म्हणाले, जवाई. हो पप्पा, अक्षत म्हणाला. मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, अमर म्हणाले. हो, अक्षत म्हणाला. आपण बाहेर जाऊया का? अमरने अक्षतशी एकट्याने बोलायचे म्हणून विचारले. अक्षत त्यांच्या मागे बाहेर गेला. लॉनमधून फिरत असताना अमर अक्षतला म्हणाले, सर्वप्रथम अभिनंदन, घरात नवीन पाहुणा येत आहेत. हे पाहून अक्षत थोडासा लाजला आणि म्हणाला, धन्यवाद पप्पा. अमरजी अक्षतसोबत पुढे गेले आणि ते म्हणाले, जवाई, तुम्हाला माहिती आहे की मीरा माझी एकुलती एक मुलगी आहे. लग्न झाल्यापासून ती या घरात आणि तिच्या मुलांची काळजी घेण्यात व्यस्त आहे. एक वडील म्हणून मीरा काही दिवस माझ्यासोबत राहावी अशी माझी इच्छा आहे. मला तिच्यासोबत काही वेळ घालवायचा आहे. जर तुम्ही म्हणाल तर मीराला घरी घेऊन जायला आवडेल, तिलाही ते आवडेल. नक्कीच पप्पा, यात विचारण्यासारखे काय आहे? मीराला जेव्हा हवे तेव्हा नेऊ शकता, अक्षत म्हणाला. हो, पण तुमची परवानगी देखील आवश्यक आहे बेटा, अमर प्रेमाने म्हणाले. तुम्ही मला लाजवत आहेस. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही मीराला घेऊन जाऊ शकता आणि मीराही जाऊ शकते. कोणालाही विचारण्याची गरज नाही, अक्षत म्हणाला. धन्यवाद. मग एक काम करा, उद्या तुम्ही मीराला तिच्या माहेरी घेऊन या. तुम्ही आमच्या सर्वांसोबत थोडा वेळ घालवू शकता, अमर म्हणाले. पप्पा, मी नक्की येईन, पण मी काही कामात व्यस्त आहे आणि माझे कोर्ट सत्र देखील या सोमवारपासून सुरू होईल. पण हो, मी मीराला घरी सोडण्यासाठी नक्कीच येईल, अक्षत म्हणाला. तुम्हाला तुमच्या कामात इतके समर्पित पाहून खूप आनंद झाला. तुमची भरभराट हो आणि जर तुम्हाला माझ्याकडून काही मदत हवी असेल तर कृपया विचारा, अमर म्हणाले आणि अक्षत हसला. अक्षत आणि अमर गप्पा मारत लॉनवर चालायला लागले. अक्षत आणि अमरमध्ये एक खास नाते होते. ते खूप कमी बोलत होते, शांत, ना जास्त ना कमी. अक्षत जितका आदर अमरजीचा करत असे तितकाच आदर ते करत असे. जे ते बोलत असतानाच अंधार पडू लागला आणि निधी आली आणि म्हणाली, दादा, जेवण तयार आहे, चला पप्पा. अक्षत म्हणाला आणि अमरजी त्यांच्या मागे गेले. निधी त्यांच्या मागे गेली. घरातील महिला वगळता सर्वजण जेवायला बसले. फक्त सौंदर्या आता अमरजींसोबत होत्या. मीरा आणि नीता जेवण वाढू लागल्या. मीराला त्यांची सून म्हणून पाहून अमरजींना आनंद झाला. त्यांच्या ओठांवर हास्य उमटले. ते सर्वजण जेवले आणि नंतर थोडा वेळ हॉलमध्ये बसले. घड्याळात वेळ पाहून अमरजींनी निघून जाण्याचा निर्णय घेतला. घरातले सगळे अमर आणि सौंदर्याला निरोप देण्यासाठी बाहेर आले. अमरजीने मीराला तिच्या माहेरी विजयजीकडे पाठवण्याची इच्छा व्यक्त केली आणि विजयजीने आनंदाने होकार दिला. अमरने मीराला मिठी मारली, तिला स्वतःची आणि बाळाची काळजी घेण्यास सांगितले आणि गाडीत बसले. सौंदर्या आत्याने सर्वांना नमस्कार केला आणि गाडीत चढली. ड्रायव्हर गाडी चालवत निघून गेला. सर्वजण आत आले. विजय, अर्जुन आणि सौमित जीजू त्यांच्या खोलीत गेले. राधाजीने नीता, मीरा आणि निधी आणि तनू यांना जेवायला येण्यास सांगितले. सगळे बसले आणि जेवू लागले. मीराला काही मूड नव्हता म्हणून फक्त जेवण पाहून तिला मळमळ होत होती. तिने फक्त दोनच घास घेतले आणि म्हणाली, मी जेवू शकत नाही. थांब मीरा, मी तुला काहीतरी हलकं बनवते. राधाजी उठत म्हणाली. मीराने तिला बसवले आणि म्हणाली, नाही आई, तुम्ही जेवा, मी बनवते. मीरा, तू कसं करणार? तुला अस्वस्थ वाटत आहे. जर तू स्वयंपाकघरात गेलीस तर तुला मळमळ होईल. मी जाऊन बनवते, तनू म्हणाली. जेव्हा मीराने पाहिले की सर्वांना तिची काळजी वाटत आहे तेव्हा ती म्हणाली, तुम्ही सर्वांनी जेवण करा. अक्षतजी माझ्यासाठी काहीतरी बनवतील. मीराचे बोलणे ऐकून सर्वांनी अक्षतकडे पाहिले आणि अक्षत म्हणाला, हो हो, मी ते तयार करेन. तुम्ही सर्वजण जेवू शकता. अक्षत मीराकडे आला आणि म्हणाला, तुम्हाला काय खायला आवडेल? तुम्हाला? मीरा अक्षतच्या डोळ्यात पाहत म्हणाली, ते काय आहे ना मीरा, माझ्या कुटुंबाला वाटतंय की मी तुझ्या रंगात रंगायला लागलो आहे, म्हणून मी तुझ्यासारखं बोलण्याचा सराव करत आहे.